हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजेत. स्वागत आहे तुमचे Sneha's Art & Cooking या माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वात प्रथम सर्वांना माघी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपल्या बाप्पांचा जन्मदिवस म्हटल्यावर काहीतरी छोटं मोठं डेकोरेशन झालंच पाहिजे. त्यामुळे थोडं इथे तिथे शोधलं आणि हे पॉमपॉम आणि गोल्डन मोती आणि ह्या दोन बेल मिळाल्या आहेत. त्याची मी दोन हे तोरणं टांगण्यासाठी करून घेतली आहेत. आणि दरवाजात हे बाप्पांना आवडणारं जास्वंदीचं फूल, त्याचा मी साचाच आणला आहे, त्याची मी रांगोळी घालून घेतली आहे. आणि मग आता पूजेला सुरुवात करायची आहे. ती बाप्पांना पाणी आणि दूध यांचा अभिषेक करून, तर 11 वेळा मी हा अभिषेक बाप्पांना केलेला आहे. मग नंतर स्वच्छ पाण्याने त्यांना धुवून पुसून घेतलं व प्रथम त्यांचीच पूजा करून घेतली व इतर देवांची पूजा साग्र संगीत करून घेतली व मग नंतर देवबाप्पाला नैवेद्य, त्यांचा आवडता नैवेद्य म्हणजे ह्या माघ महिन्यात त्यांना तिळगुळ याचा नैवेद्य दाखवलेला एकदम उत्तम, म्हणून तिळगुळाचा नैवेद्य आणि दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवून घेतला. त्यानंतर दुपारी बाप्पांना अन्नप्रसादाचा महानैवेद्य दाखवून घेतला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर हे आहे माझं कुकरचं पातेलं, एकदम पहा सपाट बुडाचं आहे. तर साबुदाणा खिचडी करण्यासाठी सर्वात पहिली टीप आहे की सपाट बुडाचं भांडं घ्यायचं आहे, साबुदाणा चांगला धुवून घ्यायचा आहे आणि साबुदाणा बुडेल इथपर्यंत आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. दुसरी टीप. तिसरी टीप, साबुदाणा असा छान फळफळीत भिजला गेला ना तर खिचडी पण छान फळफळीतच होते. चौथी टीप, साबुदाणा खिचडी करण्यासाठी असं नॉनस्टिक पॅन किंवा नॉनस्टिक तवा घ्या, त्याच्यामुळे खिचडी छानच होईल. खिचडीमध्ये टाकण्यासाठी वापरण्यात येणारी मिरची ही कट न करता ती छान अशी दरदरीत मिक्सरमध्ये वाटून घ्या. पॅन गरम झाल्यावर भरपूर तेल घालून बटाट्याच्या काचऱ्या करून त्या पहिल्या घालायच्या आहेत, मग त्यावर मिरची घालायची आहे आणि त्याच्यातच मीठ टाकून घ्यायचं आहे.
मग वर साबुदाणा घाला आणि हा बघा आता साबुदाणा पाहिलात ना तुम्ही, थोडासा असा ट्रान्सपरंट दिसतो. अशा प्रकारे साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत त्याला परतत राहायचं आहे. मग तुमच्या आवडीप्रमाणे त्याच्यात शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि साबुदाणा खिचडी छान परतवून परतवून मग भांडं उतरवून ठेवायचं आहे, जेणेकरून साबुदाण्याचा खिचडीचा गोळा होणार नाही आणि ती भांड्याला चिकटणार नाही. तर आता संध्याकाळीच गणपतींचं दर्शन घेण्यासाठी निघालो आहे. तर हा आहे आमचा टिंबर ग्रीनचा राजा. माघी जयंतीनिमित्त देवळात अशी खूप छान सजावट केलेली आहे. आणि मग आम्ही आलो वजिराच्या स्वयंभू गणपती मंदिरात. तर इथे पहा भयंकर गर्दी अशी आहे आणि ही आतून दर्शन घेण्यासाठीची रांग आहे. म्हणजे गाभाऱ्यात जाऊन पूर्ण दर्शन आपल्याला घेता येतं. आम्ही दर्शन बाहेरूनच घेऊन निघालो आहे. इथे सत्यनारायणची पूजा देखील आयोजित केली होती, तर त्याचा आम्ही प्रसाद घेतला आणि मग आम्ही पुढील गणपतीच्या दर्शनासाठी इथे माझ्या मुलाच्या मित्राकडे आलो आहोत. त्यांचा हा माघी जयंतीचं चौथं वर्ष आहे गणपती बाप्पाचं. आणि मग नंतर आम्ही तिथूनच पुढे स्वयंभू गणपती आहे गोराईमध्ये, तिथे आलो आहे. तर पहा इथे खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर इथे ऑर्केस्ट्राचे आयोजन देखील केलेले आहे आणि हे स्वयंभू गणपती मंदिर आहे, त्यामुळे इथे माघी जयंती उत्सव छान साजरा केला जातो. इथे महाप्रसादाचे देखील आयोजन केलेले आहे. मग आम्ही श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले आणि मग बोरिवली गोराई पार्ट 2ला हा स्वामी समर्थांचा मठ आहे, तिथे जाऊन आम्ही श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. फार प्रसन्न शांत वातावरण आहे.
असायचं ना तुमचा पण.
नक्की इथे भेट द्या. तेथून मग आम्ही गोराई पार्ट 2ला आमच्या कॉर्पोरेटर आहेत श्वेता कोरगावकर यांच्या घरी माघी गणपतीचे दर्शन घेण्यासाठी आलो. इथून पुढे मग आम्ही हा पार्ट 1चा गणपती आहे, ज्याचं आयोजन मंगेश सावंत करतात. हे सुद्धा गणेश मंदिर आहे, तिथे पण माघी जयंती उत्सव खूप जोरात साजरा केला जातो.
गणेशा गौरीच्या तनया बाप्पा गजानना.
मग आम्ही आलो आहोत निळकंठ जाधव यांच्या घरी बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी. मग पुढे आम्ही दर्शन घेतले 22 फूट उंचीच्या स्वयंभू मित्रमंडळाच्या मूर्तीचे. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा.